हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा झालेत आणि ब्लॉगिंगला मी आत्ता सुरुवात केली आहे, कारण दिवसभर खूप कामात होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाहुणे पण आले होते, त्यांचं जेवण हे ते ह्याच्यामध्ये बराच वेळ गेला. पाच वाजता पाहुणे गेले, साडेचार पावणे पाचला. मग त्यानंतर मग मी काहीच काम केलं नाही, निवांतच बसून होते. कारण बाहेर जे सी बी आले आहे शेतामध्ये, त्यांचं काम चालू आहे रस्त्याचं. तर म्हणजे शेतामध्ये नाही, शेताच्या बाजूला रस्ता आहे ना आमचा, त्याचं काम चालू आहे. तर आहो तिकडं बसलेत, त्यामुळं मी अशीच बसलेली आहे बाहेर. मला आज जाऊच वाटत नाही, कारण वातावरण एवढं भारी आहे, काय सांगू.
किती भारी आहे वातावरण. आणि ह्या वातावरणात ना घरात अजिबात जायला वाटत होतच नाहीये. एवढं छान वारं सुटलंय, मंद भारी, एकच नंबर असं झालंय वातावरण. ब्रुनो चल, आला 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 ब्रुनो आला, ब्रुनो आला. हं, चला. असं काय एका बाजूला सरळ समोर समोर नाही येतात का परत तुला एका बाजूला?
ए ब्रुनो वरती बघ, चल चल वरती बघ. ब्रुनो ब्रुनो ब्रुनो, अरे वरती बघ ना. अजिबात नाही बघत ग, लय आगाऊ आहे, लय आगाऊ आहे हो. बुरण्या बुरण्या ब्रुनो वर बघ. नाही लाजतो का काय तू कॅमेऱ्याला? लाजतो लाजतो तू, लाजतो. बघायचे नाक बघा, बघायचे नाक बघा, याचे नाक बघा, याचे नाक, गुन्ह्याचे आमचे नाक बघा.
घरातलं सगळंच काम तसं पडलं आहे, म्हणजे जेवण झाल्यानंतर जेवणाची भांडी बिंडी, जेवलेली ताटं वगैरे तशीच. तर साफसफाई काय करायलाच नाही मी, कारण हे बाहेर गेले लगेचच आणि मी इथं बसले तर इथंच बसलेली आहे. म्हणजे किती तो आळस बघा माझा. तर आता सहा वाजायला आलेत आणि पावसाचं वातावरण पण झालं आहे. पाऊस पडायच्या आधी मला सगळं काम आवरून घ्यायचं आहे, म्हणजे भांडी तरी कमीत कमी बाहेर घासायची असतात मला, तर ती तरी घासून घेते. चला मग मी एवढं भांडं भरून भांडं भरून नाही, एवढा एवढा अर्धा एवढा अर्ध भांडं भरून मी रस बनवलेला. तर हे बघा एवढासा उरला आहे आणि हा रस पहिला मी खाणार आहे वाटीवर आणि मग उरलेला काढून ठेवणार. पसारा बघून तर काय खाऊ वाटणार आलं आहे, पण चहा प्यायची एवढी इच्छा झाली आहे, पण एकटीसाठी चहा करायचा पण मला कंटाळा आला आहे. म्हणून म्हटलं रस खायचा, भांडी घासून घेईन सगळी पूर्ण आणि किचन मग स्वच्छ केल्यावर मस्त आलं टाकून चहा करायचा.
आंबे मी बरेच खाल्ले, भरपूर आंबे खाल्ले त्या वर्षी. म्हणजे मला वाटतं गेले पंधरा ते वीस दिवस जर मी दोन तीन चार म्हणजे जेव्हा वाटेल तेव्हा आंबा खाते आणि बाहेर पडलेला पाड तर लगेच खाते मी, कारण बाहेर झाडावर
बाहेर झाडावर पिकलेला पाट जो असतो ना तो एकच नंबर लागतो. म्हणजे घरात आपण जे आडीमध्ये पिकू घालतो आंबे, त्याच्यापेक्षा जास्त झाडाचे जे पडलेले आंबे असतात ना, म्हणजे पाड, ते लई लई भारी लागतात.
मस्त झाला. म्हणजे काहीच टाका नाही, आमचे आंबेच ऑलरेडी एवढे गोड आहेत, साखर टाकायची गरज नाही. आणि आम्ही फक्त दूध टाकतो आणि काजू बदाम ज्याच्याकडे आहेत ते टाकत असतील, माझ्याकडे आज काहीच नव्हतं. आणि त्यामुळे मी पटकन फक्त आंब्याचा गर काढून ठेवला होता. जेव्हा पाहुणे आले ना तेव्हा म्हटलं भाजी वगैरे सकाळी थोडी थोडी बनवलेली होती, म्हणजे आम्ही अजून कुणीच जेवलो नव्हतो. पाहुणे अचानकच दुपारी आले, संध्याकाळी येतील असं आम्हाला वाटलं होतं, म्हणजे ते येणार आहेत ते आम्हाला माहिती होतं, पण आम्हाला काय वाटलं संध्याकाळी येतील, पण ते बरोबर दुपारी आले. मग म्हटलं आता आलेच, आणि आंबा अजून आम्ही आमरस केला नव्हता, म्हणजे अक्षय तृतीयाला मी एकदाच आंबे आंब्याचा सॉरी अक्षय तृतीयाला मी एकदाच आमरस केला होता, त्यानंतर आमरस पण करायला नव्हता. मग त्या तयारीच होते, म्हणजे मी सकाळ सकाळी उठल्यानंतर सगळं घरातलं आवरून भाजी चपाती करून घेऊन हे झालं होतं. आमरसची तयारी केली होती की घरातल्यांसाठी बनवायचं म्हणून, पण पाहुणे आले मग त्यांच्यासाठीच बनवला. म्हणजे आमरस, चपाती, मस्त कुरडया आणि भाजी होती माझ्याकडे. भाजी जास्तच केली होती आणि आम्ही कुणीच अजून जेवायला नव्हतो, त्यामुळे भाजी पण होती. डाळ भात काय आमच्या इकडे जास्त कोण खात नाही, त्यामुळे नाही केलं तरी चालते. चपाती भाजी मस्त आमरस लोणचं पापड असं होतं. तर आमरस भारी झाला आहे, मी आता खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
तर बघा इथं मी भांडी सगळी गोळा करून घेते बुट्टीमध्ये, कारण मी बाहेर बसूनच भांडी घासते आणि किचनमध्ये म्हणजे सिंकमध्ये मी भांडी तेव्हाच घासते जेव्हा बाहेर खूप पाऊस असतो किंवा काय असतं, मग तेव्हाच घासते, नाहीतर मग भांडी गोळा करून मी बाहेरच घासते. त्यानंतर किचन कट्टा स्वच्छ करून घेतला आणि दिवसातून एक सकाळी किंवा संध्याकाळी जसं मला जमेल तसं मी करते. शक्यतो मी दुपारच्या वेळेस किचन कट्टा स्वच्छ करते. रात्रीचं मला जेवलं की मग खूप कंटाळा येतो, त्यामुळे दोन ताटं एक कढई फक्त पाण्यामध्ये विसळून ठेवून देते मी. त्यामुळे इथं मी आता संध्याकाळी चहाच्या आधी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि काचेचे जे काही बाऊल किंवा ग्लास जे काही होतं ना ते मी इथंच घासून घेतलं सिंकमध्ये, कारण मला माहिती आहे हे जर मी बाहेर नेलं घासायला तर एक ना एक कुठलं तरी माझ्या हातनं फुटणार, त्यामुळं मी इथं सगळं आतमध्येच घासून घेतलं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि हो, जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.